shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहरासह जिल्ह्यात शिवसेनेत इन्कमिंग सुरू झालेली असताना मंगळवारी मुंबईत श्रीगोंदेचे माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे व शुभांगी पोटे दाम्पत्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशामुळे श्रीगोंदा तालुक्यात काँग्रेसला जोरदार झटका बसला आहे. येत्या आठवड्यात जिल्ह्याच्या राजकारणात मोठा स्फोट होणार असून आणखी दिग्गज मंडळींचा शिवसेनेत प्रवेश होणार असल्याची माहिती शहर प्रमुख सचिन जाधव यांनी दिली आहे. मतदानाचा हक्क मतदानाचा टक्का वाढवून लोकशाही बळकट करण्याच्या उद्देशाने शिवसेनेच्या वतीने शहरात मतदान नोंदणी अभियानाला प्रारंभ करण्यात आला आहे. शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक दहा मधील नागरिकांसाठी घेण्यात आलेल्या नवमतदार नोंदणी व नाव दुरुस्त करून नागरिकांना मतदान कार्डचे वितरण माजी महापौर शीलाताई शिंदे व माजी नगरसेविका अश्विनीताई जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. सर्व प्रौढ मतदारांना आपला मतदानाचा हक्क बजावता यावा या उद्देशाने नवमतदार व मतदान यादीतून नावे गळालेल्या दुरुस्त केलेल्या नागरिकांची नोंदणी करून त्यांना मतदान कार्डचे वितरण करण्यात आल्याचे यावेळी सांगण्यात आले. महापालिकेचे शहर स्वच्छता अभियान शनिवारपासून सुरू करण्यात आले. शनिवारी स्टेट बँक चौक ते कोठी चौक दरम्यान स्वच्छता अभियान पार पडले. यात कचऱ्यासह प्लास्टिक, मातीचे ढीग उचलून साफसफाई करण्यात आली. दरम्यान नागरिकांनी प्लास्टिकचा वापर टाळावा, कापडी पिशव्यांचा वापर करावा असे आवाहन करतानाच शहर स्वच्छतेसाठी सुरू करण्यात आलेल्या उपक्रमात नागरिक, सामाजिक संघटनांनी या अभियानात सहभागी व्हावे असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले आहे. देशभरात मराठी वृत्तपत्रांची संख्या अधिक असून या वृत्तपत्रांच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे व्यक्तिमत्व सर्वांगीण विकसित होत आहे. पत्रकारिता हा देशाचा चौथा स्तंभ आहे. या स्तंभाच्या चौफेर कामगिरीमुळेच लोकशाही टिकून आहे असे प्रतिपादन जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी केले आहे. दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून ahmednagar पत्रकार संघाच्या वतीने हॉटेल राजयोग येथे पत्रकार दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस अधीक्षक राकेश ओला हे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर महापालिका आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सचिन जगताप, जिल्हा माहिती अधिकारी डॉक्टर किरण मोघे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, ahmednagar पत्रकार संघाचे अध्यक्ष अनिल लगड आदी उपस्थित होते.
महापालिकेचे अतिक्रमण विभागाचे प्रमुख आदित्य बल्लाल व कर्मचारी दत्ता जाधव यांना एकाने शिवीगाळ करत मारहाण केल्याचा प्रकार मंगळवारी सायंकाळी मॅक केअर हॉस्पिटल शेजारी घडला. अतिक्रमण हटवण्यावरून ही मारहाण करण्यात आली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही रात्री उशिरापर्यंत सुरू होती. दरम्यान महापालिकेच्या अधिकाऱ्याला मारहाण झाल्याचे समजताच आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी तत्काळ तोफखाना पोलीस ठाणे गाठले व अतिक्रमण मोहीम राबवण्यासाठी पोलीस बंदोबस्त द्यावा अशी मागणी महापालिका कामगार संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.